इथं दुखतंय ना? हे बघ ना दुखतंय.
हो हो हो, तुझ्या खाली तिथे जा.
उठून बसा, उठून बसा एक मिनिट. मांडी घालून बसा. ठीक. तुम्हाला किती दिवसापासून काय काय त्रास होता ते सांगा.
किती म्हणजे हा पाय ना माझ्यावाला इथून गुडघ्यापासून खालीच दुखतो.
हां, किती दिवसापासून होतो?
तो मग आता वर्ष दीड वर्ष झालं दुखतोय.
हो, मग याच्यावर ट्रीटमेंट केली असेल ना आधी?
मग काय नाही, आपलं दवाखान्यात साधं जायचं, इंजेक्शन मारायचं, इंजेक्शन मारलं का आपलं आपलं घरी यायचं.
हां हां
गोळ्या औषध खाल्लं का तेवढ्यापुरतं तेवढा फरक पडायचा, उद्या जसं तसंच व्हायचं.
हां, असंच चालू होतं दोन तीन वर्षापासून.
असंच चालू आहे. मग दवाखान्यात जायचं आणि घरी यायचं. पण आता मी म्हणजे हे आले माझ्याजवळ म्हणते एवढे, चला बुवा तुम्ही आमच्या संग, फरक पडला तर चांगलंच आहे.
हम्म, हम्म. बरं,
मग त्यांच्या संग म्हणते चला आता आपण पण जाऊन बघू.
कमरापासून पाय दुखायचा ना तुमचा?
हा.
आता झालं काय होतं, तुमच्या कमरामुळे चौथ्या पाचव्या मणक्यात वरची डिस्क खाली सरकली. डिस्क सरकून भरपूर दिवस झाले, त्याच्यातली गादी असते ती हळूहळू बाहेर यायला लागली.
हम्म.
कमरात डिस्क सरकल्यानंतर कधी कधी टिचं भरतं, जे तुम्हाला आधी भरायचं चमक भरणं वगैरे
तिचं हा असं म्हणजे खाली लावून राहिलं का, झाडझूड करायला गेलं का मला म्हणजे म्हणजे असं पाच पाच मिनिटाला उभं राहायला लागायचं.
बऱ्यापैकी त्रास व्हायचा. हां, तर त्याचंच कारण त्याला गॅप म्हणतात.
हम्म.
पण त्याच्यातली गादी जशी जशी सरकायला लागली, बाहेर यायला लागली, तसं तसं कमरापासून पाय दुखणं, जड पडणं, मुंग्या येणं, कळ लागणं असा प्रकार व्हायला लागला. पण तो आधी नव्हता.
हम्म.
कमरा जो गॅप पडतो तो पडल्याने, झटका बसल्याने, वजन उचलल्याने होतो. पण जेव्हा गादी जी सरकते त्याच्यानंतर पाय दुखणं, कंबर दुखणं जास्त प्रमाणात त्रास होतो.
हा, पाय म्हणजे इथून खाली मला एवढा प्रॉब्लेम आहे, पण डॉक्टर मला सांगता का बा तुमचं वजन वाढलं, वजनामुळे होऊ राहिलं.
काही संबंध नाही. मग दोन्ही पाय दुखायला पाहिजे ना वजन वाढलं, एकच पाय का दुखायला पाहिजे?
हा, एकच पाय एकच पाय दुखतो फक्त, हा इथून खाली ना.
आता एकदा तो मणका जागेवर गेला की ओके होणार. फक्त ते नियम पथ्य आहे त्याला. पंधरा किलोच्या पुढे वाकणं वजन उचलायचं नाही, घरी पालथं झोपायचं नाही, कमरेला झटका बसेल असं हे करायचं नाही. थोडे दिवस कमराचं बेल्ट लावूनच काम करायचं, चढ वजन उचलायचं नाही, बिना बेल्टचं वजन नाही उचलायचं.
हं.
या गोष्टी लक्षात ठेवा. आंबट वातड, गॅस होईल, ॲसिडिटी होईल किंवा पित्त होईल असे पदार्थ थोडे दिवस खाऊ नका. हे आम्ही पथ्य जे सांगितले ते रेकॉर्डिंग करून देतो, ते नंतर बघून घ्या माहिती. हां, पालथं झोपा.
हो.
सगळे काम करू शकता. काय आम्ही स्वतः केलेलं, आम्ही काम केले घरी, विसर्जन केलं घरातून. काय नाही, ते काही एवढं थोडं असतं, एवढं थोडं काढतो.
चांगलं.
स्वतः मामाने कमरेचा
नाही इकडे तुमचं करा.
नाही, आपली म्हणजे त्याला म्हणजे तेवढं नाही वरच्यावर असं नाही घाबरते.
नाही इकडे करा.
वरच्यावर
चालतं झोपा.
पाय मॅडम कमीच नाही झालं. कंबर डावा.
जावा बाहेर.
बाबरे डॉक्टरांचं सारखे
जा बाहेर.
ओरडायला लागली का?
घाबरायला जा बाहेर.
अहो, माझ्या गाडीच्या आजकालचा खाल्ल्यानंतर मी गाडीला असं लाथ मारून बाहेर हात पुढे आले. हो.
आहे बस ना, काही
नाही, मग तो अजून दुसरं ॲम्ब्युलन्समध्ये बसला नाही. ऑपरेशनच्या टायमाला सुद्धा मी डॉक्टरांना सांगितलं, मला काही दुखत मुलगा मी आणि मामाचा मुलगा होता, त्यांना काही झालं नाही. फक्त माझा हात त्याच्यामुळं माझा हात फ्रॅक्चर होता, बाकी सगळं ओके. डिवायडरला झाली किती.